हॅलो, मी नंदिनी, स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉग्समध्ये.
तर खूप सोप्या पद्धतीने उत्तप्पा आणि सांबर याची रेसिपी बघू.
सांबरसाठी दोन शेवग्याच्या शेंगा, एक शिमला मिरची, थोडीशी भेंडी, एक वांग, एक बटाटा, थोडा फ्लावर, बीटचे तुकडे आणि एक मोठा टोमॅटो. एक वाटी तूर डाळ व एक वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून कुकरला लावल्या, चार शिट्ट्या करून घेतल्या. उकडलेला भाजीपाला, तुरीची आणि मुगाची डाळ चार शिट्ट्या करून घेतल्या होत्या. सांबर मसाला दोन चमचे, एक चमचा लाल तिखट, किं थोडीशी हळद आणि चिंचेचा कोळ, थोड्याशा चिंचा भिजत ठेवल्या होत्या अर्धा तास. फोडणीसाठी एक उभा कापलेला कांदा, दोन काश्मीरी लाल सुक्या मिरच्या, थोडासा लसूण, तीन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, थोडे धने आणि अर्धा चमचा मेथी. उकडलेला जिरे आणि मोहरी यांचा तडका झाल्यानंतर लसूण तो थोडा परतला. कांदा परतत असताना त्यात मीठ टाकलं की कांदा लवकर परततो. थोडंसं कांदा लाल असा ब्राऊन परतून झाला ना, धने आणि मेथी ते थोडे तडतडू द्यायचे. धने थोडेसे क्रश करून घेतले होते. सुक्या दोन लाल मिरच्या, सांबर मसाला, लाल तिखट, हळद, कोथिंबीर, गरम पाणी. भाजीपाला, स्मॅश केलेली डाळ, चिंचेचा कोळ थोडासाच टाकला आणि गूळ.
तर अशा प्रकारे माझं सांबर तयार झाले. दहा मिनटं त्याला उकळी येऊन देते आणि सांबर तयार झाले.
तर कशी वाटली माझी सोप्या पद्धतीने केलेली सांबर आणि उत्तप्प्याची रेसिपी? आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नंदिनी व्लॉग.